दोन हजार वीसच्या कोरोनाच्या विळख्यातून बाहेर येत जगण्याने आता कुठे गती घेतली असताना गेल्या काही दिवसांपासून भारतासह आशिया खंडात कोरोनाच्या रुग्णांची संख्या झपाट्याने वाढू लागली. सिंगापूर, थायलंड आणि हाँगकाँगमध्ये कोरोनाचा प्रकोप पाहायला मिळत आहे. एका आठवड्यात सिंगापूरमध्ये चौदा हजार नवे रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे आता भारतातही पुन्हा कोरोनाची लाट येणार का अशी भीती उपस्थित केली जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर काही तज्ज्ञ डॉक्टरांनी काही निरीक्षणे मांडली आहेत. काय आहेत ही निरीक्षणे आणि भारताला कोरोनाच्या नव्या लाटेचा कितपत धोका आहे हेच आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. I C M आरचे माजी संशोधक डॉक्टर Raman Gangakhedkar यांनी सांगितले की covid 19 ही आधी जागतिक साथ होती, आता ती एक स्थानिक पातळीवरचा आजार बनली. सिंगापूरसह अनेक आशियाई देशांमध्ये कोरोनाच्या वाढत्या रुग्णांसंख्येमुळे भारताला कुठलाही धोका नाही. जोपर्यंत या विषाणूमुळे लोकांचे रुग्णालयात दाखल होण्याचे आणि मृत्यूचे प्रमाण वाढत नाही तोपर्यंत घाबरण्याचे कुठलेही कारण नाही. सिंगापूरमधील आरोग्य मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार तिथे सध्या वाढलेले कोरोनाचे रुग्ण हे एल एफ पूर्णांक सात आणि एन बी एक पूर्णांक आठ variant मुळे वाढले आहेत. हा variant सिंगापूरमधील साठ टक्क्याहून अधिक रुग्णांमध्ये संसर्गाचे कारण ठरले. मे महिन्याच्या सुरुवातीला सिंगापूरमध्ये चौदाशेहून अधिक रुग्णांची नोंद झाली. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात ही संख्या सुमारे अकरा हजार शंभर होती. दररोज रुग्णालयात दाखल होणाऱ्या रुग्णांची संख्या तीस टक्केने वाढली आहे. रुग्णालयात दाखल होणाऱ्या रुग्णांची संख्या वाढली असताना परंतु गंभीर रुग्णांची संख्या कमी झाली आहे. कोरोनाचे हे नवीन प्रकार पूर्वीपेक्षा जास्त धोकादायक आहेत किंवा वेगाने पसरत आहेत असे कोणतेही पुरावे नाहीत. पण कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या लोकांना कोरोनाचा नवा variant त्रासदायक ठरू शकतो. याबाबत गंगाखेडकर यांनी सांगितले की jn पूर्णांक एक आणि त्यांच्याशी संबंधित एल एफ पूर्णांक सात आणि एन बी एक पूर्णांक आठ मध्ये इम्युन इन्व्हेजन्स वैशिष्ट्य आहे. मात्र हा variant आधीच्या ओमिक्रॉन सब variant च्या तुलनेत अधिक धोकादायक ठरू शकतो. मात्र हा variant आधीच्या ओमिक्रॉन सब variant च्या तुलनेत अधिक धोकादायक ठरू शकतो का हे सध्याच्या आकडेवारीवरून समजता येत नाही. भारतात सध्या कोरोनाची कोणतीही मोठी लाट दिसत नाही. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या मते आतापर्यंत देशात फक्त त्र्याण्णव जणांना कोरोनाची लागण झाल्याची नोंद आहे. मुंबईतील डॉक्टरांना सौम्य लक्षणे असलेले काही रुग्ण आढळले आहेत. शेजारील देशांमध्ये वाढत्या रुग्णसंख्येमुळे भारतीय आरोग्य तज्ज्ञांनी सावधगिरी बाळगण्याचा आणि लसीकरण करण्याचा सल्ला दिला आहे. पण सध्या तरी भारताला कुठलाही धोका दिसत नाही. तज्ज्ञ सांगतात covid 19ला आता स्थानिक आजार म्हणून स्वीकारलं पाहिजे. वृद्ध आणि कमकुवत रोगप्रतिकारशक्ती असलेल्या लोकांनी कोविडच्या बाबत नियमांचं पालन करावं.
हातांची नियमित स्वच्छता करावी, मास्कचा वापर करावा, गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे. जर कोरोनाच्या संख्येत वाढ झाली तर भारत कोरोनावरील लसीचे उत्पादन वाढवू शकतो. मात्र सद्यस्थितीत तरी चिंताजनक परिस्थिती नाही.